नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे. आपण पाहतात MARATHI Tak YouTube channel. 2 ऑगस्टपासून ई पिक पाहणी सुरुवात झालेली होती, पण प्रत्येक वर्षापेक्षा ह्या वर्षी ई पिक पाहणी ॲप जे आहे ते खूप लोड घेत आहे. खूप तक्रारी येत आहेत, ॲप चालत नाही. ई पिक पाहणी ॲपमधून आपल्याला पिकाची नोंद कशी करायची याबद्दलचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. A to Z video. विहिरीची नोंद कशी करायची, गोठ्याची नोंद कशी करायची, बांधावरची नोंद, झाडांची नोंद कशी करायची, त्याच्यानंतर ई पिक पाहणी कशी बरोबर करायची, त्याच्यानंतर जर तुम्हाला लोकेशनचा प्रॉब्लेम येत असेल तर तो देखील कसा दूर करायचा यावरती संपूर्ण मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपली ई पिक पाहणी झालेली आहे का नाही ते कसं चेक करायचं. तर त्यासाठी तुम्हाला e pik pahani app open करावं लागत असेल, ओपन करावं लागणार आहे. तुम्ही म्हणाल ई पिक पाहणी ॲप चालत नाही. मी लाईव्ह डेमोमध्ये दाखवलेलं आहे की तुमचं ई पिक पाहणी ॲप विना अडथळा चांगल्या पद्धतीनं हे चालत आहे. तर आपल्याला सुरुवातीला स्क्रीनवरती दिसत असेल ई पिक पाहणी ॲपच्या होम पेजवर यायचं आहे. सुरुवातीपासून मी प्रोसेस सांगणार नाही का तर व्हिडिओ खूप मोठे होत आहेत, लोक बघत नाहीत. तर इथं तुम्हाला डेस्कटॉपवरती आपलं होम पेजवरती भरपूर पर्याय दिसत असतील. इथे पाहू शकता आपण ई पिक पाहणी ॲपमधून आपली ई पिक पाहणी झालेली आहे का नाही ते चेक करण्याचे दोन पद्धती आहेत. एक म्हणजे आपण ई पिक पाहणी केलेली आहे तिथून जाऊ चेक करू, आणि त्याच्यानंतर दुसरी जी पद्धत आहे ती चेक करू. तर आपल्याला पीक माहिती नोंदवा याच्यावरती जायचं आहे. इथे गेल्यानंतर इथे तुम्हाला दोन पर्याय दिसतील, पीक पेरणीची माहिती भरा आणि पिकांची माहिती पहा. पिकाची माहिती पहा इथे तुम्ही जाऊ शकता. इथे पाहू शकता तुमची जी ई पिक पाहणी आहे ती इथे झालेली दिसत आहे. हा झाला ही झाली एक पद्धत. आता आपण दुसरी पद्धत पाहूयात. त्या दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण संपूर्ण गावामध्ये जे आपलं जे गाव आहे ते गावामधील कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांनी ई पिक पाहणी केलेली आहे ते इथे तुम्हाला दिसणार आहे. तर आपल्याला परत जायचं आहे होमवरती. इथे होम आहे. होमवरती गेल्यानंतर आपल्याला गावाची खातेदारांची पीक पाहणी माहिती पहा याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण गावची यादी ओपन होणार आहे. त्यामध्ये इतर लोकांची माहिती न पाहता आपलं ई पिक पाहणी झालेली आहे का नाही ते चेक करू शकता.
जर तुमचे ई पिक पाहणी झालेली असेल तर तुम्हाला जे काही हिरव्या कलरमध्ये तुम्हाला दिसणार आहे, इथे आपले नाव पाहू शकता. इथं मी जी ई पिक पाहणी केलेली आहे ती इथे दाखवत आहे, राम नामदेव जांभळे. याच्यावरती पहावरती क्लिक केल्यानंतर आपण कोणत्या कोणत्या सर्वे क्रमांकाची ई पिक पाहणी केलेली आहे इथे दिसणार आहे. आणि आपण इथं कोणतं पीक टाकलेलं आहे ते देखील दिसणार आहे आणि त्याची पेरणीची दिनांक देखील आपल्याला इथे दिसणार आहे, इथे पाहू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपली जी ई पिक पाहणी झालेली आहे ती यशस्वीरित्या झाली आहे का नाही या पद्धतीनं तुम्ही चेक करू शकता. ई पीक पाहणीबद्दल जर तुम्हाला आणखी कोणती तक्रार असेल, अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवरती ई पिक पाहणीचे सर्व व्हिडिओ उपलब्ध आहेत. तुम्ही सर्व व्हिडिओ पाहून तुमची ई पिक पाहणी सुरळीतपणे नोंदणी करू शकता. परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.